शिवराय मित्रांनो, मी KOKANCHA BABU Shreyas Pawar. तर मी पुन्हा एकदा आपले स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघायला जाणार आहोत रिंगणे गावातील शर्यती. चाललोय रिंगणे गाडी रिंगण्याच्या दिशेने आहे बघा.
हा. गड्या गाडी काय? हा.
खूप लांब आहे रस्ता. बघा खूप, बघा पाणी पाणी उडालं पायावर.
काय ती गाडी हे करू नको.
आईला उडते गाडी.
कशी उडाली?
नाही, तिथं खड्डा मोठा आहे.
हो, जोरात नेतोय म्हणून असं वाटतं.
आताच आम्ही उतरलोय. तिकडे शर्यत आहे.
आणून आणून परत पण पाडा आणलं होतं
इकडे मुरातल्या अजिंकाकांची जोड आहे.
ही बघा बैल ती.
बघा इकडे पण आहे.
तरी.
शर्यती स्टार्ट झाले आहेत ते बघा. 3 नंबरची जोडी पळते. तेच आम्हाला आता लाडके आणि सावकार भेटले ते बघा. खूप मोठे मोठे बैल आलेले आहेत इथे.
एक नंबर काय मात्र.
हे बघा. साईडला आता बावरे आणि टार्झन आहे. हे बघा किती साऱ्या जोड्या आहेत तिथं. ऊन पडले आताच काढत.
खाली खाली करा, खाली करा.
गाडीची गती कमी झाली, परंतु सुंदर असा परता झाला आणि 2 नंबर पुन्हा परतीच्या प्रवासाला सुंदर असा साज पडतोय आणि खत सिद्धू गोपाळचं कौशल्य.
गाडी बाद.
9 नंबर. ओ स्टेजच्या समोर त्यांना काढा, खाली बसा की थोडस. किती नंबरची आली? किती नंबरची गाडी? सुशील, सुशील शेठ, सुशील. आड्याल गोपे आणि पड्याल सुना, परंतु गाडी बाद आहे.
गाडी स्पर्धेतून बाद होतीये.
असा साज पडतोय आड्याल गावठी पडतोय आणि त्याच्यासोबत पड्याल सुंदर असा मालिक पडतोय. सुंदर असा परतान होत आणि पुन्हा चिखलात चिखल उडवत सुंदर अशी गाडी प्रतीच्या प्रवासाला येते. कोण ठरतो एक नंबरचा रोख रक्कम 15,000 रुपयाचा गावठीचा एक नंबरचा मानकरी. आड्याळ पळतोय टायगर आणि पड्याल सूर्या पळतोय. सुंदर असं मैदान. शिवसेना प्रमुख आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आयोजित केलं जाणारं एक पारंपरिक आणि नामवंत रिंगणेकरांच्या मैदानातील 11 पळतोय. अतिशय सुंदर असा जोड पळतोय टायगर आणि हिऱ्याची गाडी. रॉकेट पळतोय. रॉकेटला संपूर्ण साथ दिली. अतिशय सुंदर असा शिखर उडायला चालू झाला. सुंदर असा पहिला टर्न, परंतु ड्रायव्हर पडला. वेळ गेला. वेळेत खेळ होतोय, लक्षात घ्या. अनुभवाचे बोल आहेत, कारण गुलालासाठी प्रत्येक जण लढत देतोय. वेळेत खेळ झाला.
हॅलो, विनोद आंदे, विनोद आंदे, या इकडे, इकडे, इकडे. विनोद आंदे.
एक सुंदर असा साज पडतोय. रिंगणेकरांनी आयोजित केलेलं भव्य दिव्य असं चिखल नांगरणीचं मैदान आणि या मैदानातला परंतु होत्याचं नव्हतं झालं आणि झेंड्याला टक्करा गाडी बाद असताना विरोध केला.
बैल पकडा, बैल पकडा ते कृपया. सुरक्षित त्याला बाहेर घेऊन या. सुरक्षित बैल बाहेर घेऊन या.
सुटला. या मैदानातला सुंदर असा सास पळतोय. ज्या बैलाला महाराष्ट्राला वेड लावले होता असा शंकर पळतोय, परंतु काही कारणास्तव गाडी बाद झाली. परंतु इतिहासात अतिशय सुंदर असा
श्री जितेंद्र खामकर यांचाही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. हा गाडी नंबर काय आहे? गाडी नंबर 49 49. युवासेना यांचाही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. यशवंत पडे शाखा प्रमुख. खरेदी विक्री संघ लांजा अध्यक्ष श्री शिवाजी लाकल यांचाही शिवसेना शाखेच्या वतीनं. तसेच प्रकाश साळवी शाखा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचाही शिवसेना शाखा रिंगणेच्या वतीने स्वागत. 40 किरण पड्यार, किरण पड्यार साहेब त्यांचाही शिवसेना शाखेच्या वतीनं स्वागत. विनोद आयरे, किरण पड्यार, thank you, धन्यवाद साहेब.
त्याच्या जोडीला डावीला सोन्या मैदानात आला. एक पळतोय या मैदानात आणि मागं विहानचं सुंदर असं कौशल्य. पहिला टर्न पूर्ण झाला आणि सुंदर अशी गाडी लढत येथे एक नंबरसाठी. अतिशय सुंदर असा तळाचा बादशाह म्हटलं तरी चालेल असा डावीला पळतोय हरिया आणि उजवीला पळतोय गुन्ह्या. शुभम कांबळे गाव त्याचं परतवले. अतिशय सुंदर असा गाडी पळवतोय. अरे गुन्ह्या आणि पड्यार हरव्या.
लढत इतक्या वेळेची नोंद केली की आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले. 5 नंबरचा मान पटकावला गावठी गणातला बैरी चंडिका प्रसन्न अरुण होंडे चिपळूण याचा तुफान आणि पिंट्या 20 सेकंद 53 पॉईंट. हे आजच्या मैदानातील 5. नवलाई प्रसन्न बालकू गावकर गव्हाणे सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला दौलत आणि उजवीला पांडू पाहिला. 19 सेकंद आणि 75 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं. सुटला सुंदर असा फेरा पळतो या मैदानातला. अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग चालू आहे. सुंदर असा जोर पळतोय बाबेरकरांचा हरव्यानी. सुंदर असा सास पळतोय स्वयं प्रसन्न मुन्ना देवकर देवरुखकरांचा. पांडुरंग दादा, नंबर फक्त सांगा एकदा. सुंदर असा साहस पळतोय, तिथंच ड्रायव्हरला टॅप टाकला. बैलानं देखील गोंडा केला होता, परंतु नशिबानं हुलकावणी दिली.
बैल नाही आवरले.
ओ पांडुरंग दादा, काय?
ए बैल, बैल आवर, बैल आवर, बैल आवर.
हो, धरा धरा, पहिला धरण्याचा प्रयत्न करा. ज्या फेऱ्याची प्रतीक्षा अखंड महाराष्ट्राला होती आणि या कोकणवासियांच्या डोळ्यातला ताईत म्हटलं तरी चालेल असा उजवीला पळतोय पावसकरांचा सर्या आणि डावीला पळतोय आदत खोंड माऊली. नंबर किती आहे पांडुरंग दादा?
सुशील, ए सुशील.
साऊंडवाले, साऊंडवाले, आवाज करा या माईकचा. सुंदर अशी गाडी पाहिलेली आहे. 43.
जिगरबाज बैल आणि मर्दांगी ड्रायव्हरांचा खेळ सुरू झाला. उत्तम भाऊ पडाळकर एक नामांकित असा जॅकी. दुर्दैव म्हणावे लागेल, जोडी बाद. एक नामांकित जोडी. या जॅकीचे कौतुक करावं तितकंच कमी आहे. काळ्या मातीचं आणि लाल मातीचं समीकरण ज्याने अनेक मैदानात. शिवा! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात मुन्ना. जबरदस्त जबरदस्त, अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते, अतिशय सुंदर वेगाने. फिरव फिरव फिरव, येऊ दे येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे मुन्ना. फिरव, घे शिवा लागे, शिवा लागे. जबरदस्त, अतिशय वेग, सुंदर पद्धतीची जोडी पळते. एक नामांकित जाकी म्हणावं लागेल. जरा आड्याल सागर पळतो. अतिशय सुंदर असं ड्रायव्हिंग चालू झालं की त्याच बैलाला देखील टाप टाकून सुंदर असा प्रयत्न कोण करतो? एक नंबरचा वारकरी लढत घेतोय. डावीच्या वर उजवीच्या वर करून गेल्याचा अतिशय सुंदर असा प्रयत्न. लढत अतिशय सुंदर. सागर सुटला. सुंदर असा आरवलीकरांचा सुंदर असा फेरा पळतोय. शंकर आणि शंकरची गाडी अतिशय सुंदर झाला परतर आणि परतीच्या प्रवासाला लागला आणि ड्रायव्हरचा देखील कस पडायला लागला. एक बैल पळून चालत नाही, सहकारी मित्र पळायला पाहिजे. असा साहस पळतोय. उजवीला सुंदर पळतोय आणि डावीला शंकर पळतोय आणि छोट्या ड्रायव्हर कोसुमकराचं कौशल्य पडायला लागलाय. सुंदर असं परतान झाला आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला थोडा शिस्तीत झाला, परंतु थेट झाला आणि थेट निघाला. उजवीला सुंदर आणि डावीला शंकर. अतिशय सुंदर. ज्या जोडानं अनेक ठिकाणी एक नंबरचा मान पटकवला असा जोड पळतो. डावीला शिवा आणि उजवीला पाखऱ्या. सुंदर असा जुकार पळवतोय. नांगरणीच्या स्पर्धेच्या निमित्तानं आपण देखील मंचावरती उपस्थित राहायचं आहे. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष आणि सहर्ष स्वागत आहे. ही शर्यत आहे आणि ही जोपासण्याचं काम चालू आहे आणि लहान थोर व्यक्तिमत्व या मैदानावरती उपस्थित झाले. सर्वांचे कोणाचं मनापासून नाव राहिलं असेल, कुणाचं मन दुखवलं असेल तर मोठ्या मनानं आपण समजून. शंकर आणि शाहीर पळतो. उजवीला शंकर पळतोय, डावीला शाहीर पळतो आणि मागा शिंदे बंधूंचं काम चालवा. ही शर्यत आहे, हा खेळ आहे, परंतु बैल पडला, परत उठला, परत पळण्यासाठी सज्ज झाला. ही नांगरणीची स्पर्धा, इथे काही पण घडू शकतं, कधी पण घडू शकतं. अतिशय सुंदर शाहीर, सुंदर असा जोर सुटला या मैदानातला विवलीकरांचा. उजवीला टार्झन आणि डावीला बावड्या पळतोय आणि मागा आरवलीचा गतीचं मशीन देवा गुरव. सुंदर असा आणि पुन्हा परतीच्या प्रवासाला लढत येतोय. सुंदर असा फेरा पडण्यासाठी सज्ज झाला. वरदादेवी प्रसन्न तुरळ, सुनील सोनू येलंडेकरांचा बुलेट आणि पिंट्याची गाडी पळते. सुंदर असा परताव झाला. बुलेटनं चित्ताच गोंडावरती केला आणि सुंदर असा परतीचा प्रवास झाला. उजवीला डावीला बुलेट आणि उजवीला सुटला. पिस्टन रत्नागिरी एक्सप्रेस सुटली. झाकपूक झुकूक केला.
हे बाहेर गेले.
अतिशय सुंदर कर्नाटकी मार्शल आहे.